मध्ये भेट दिली, अ, काय चर्चा झाली? अ, आपण ज्यांच्याशी चर्चा केली त्यांच्यासोबत कुठली चर्चा झाली आणि काय माहिती घेतली?
ते घाटनांदूरचे बांधव ॲडमिट, घाटनांदूरचे, नांदूर घाटचे नांदूर घाटचे बांधव ॲडमिट होते.
नांदूर.
त्यांना खूप मार आहे, म्हणजे हाताला तलवारीचा मार आहे. आई बहिणीवरती सुद्धा तिथं खूप अत्याचार झाला आहे. कारण मराठ्यांचे मतं लागते, मराठ्यांचे नेते प्रचाराला लागते, मराठ्यांच्या मतावर मोठंही व्हावं वाटतं, पण गोरगरिबावर अन्याय हे प्रत्येक वर्षी असंच आहे. हे दोन चार पिढ्यापासून असंच आहे. स्वतःचं संकट गेलं की वरती मुंडकं काढायचं, जवळ संकट नाही, संकट अंगावरती, त्या टायमाला चपला सकट पाया पडायचे. हे खूप दिवसापासून सगळाच समाज बघतो, नुसतं मराठाच नाहीये, हे सगळ्यांवरतीच असं पहिल्यापासूनच आहे. मी तरी सांगत होतो की हे होणार आहे, हे होणार आहे. बघू, बघतोय सगळा महाराष्ट्र बघतोय. आष्टी पाटोद्यात काय झालंय, बीडमध्ये काय झालंय, माजलगावला काय झालंय, परळीमध्ये काय होतंय, केजमध्ये आंबेजोगाईत काय होतंय, उभा महाराष्ट्र बघतोय. आणि हो द्या त्याला नावीला, त्यांना जीवच घ्यायचा मराठ्यांचा, मोठं व्हायचं मराठ्यांच्या जीवावर, पण मराठ्यांचे जीव घ्यायचे, मराठी जीव द्यायला तयार, घ्या जीव. शेवटी आता दोन बहीण भावाचा विषय, शेवटी मराठी मताला घ्यायचे, मोठं व्हायचं, पक्षात कोणच्या राहायचं, अजितदादांच्या राहायचं, शरद पवारांच्या राहायचं, परत शिवसेनेत पण राहायचं, भाजपमध्ये पण राहायचं, मराठ्यांची मदत घ्यायची आणि मराठ्यांची जात संपवायची. ह्यो खरा अपमान आणि खरी हार हे त्यांच्या व्यासपीठावर बसणाऱ्या मराठ्यांची नेत्याची आहे. कारण जातच संपायला लागली. काय किंमत आहे तुम्हाला? तुम्हाला काय किंमत राहणार आहे उद्या जातच जर संपली तर मराठ्यांच्या नेत्याला तुम्हाला काय किंमत नाही राहणार, झाडून घ्यायला लागेल. बघू, महाराष्ट्र बघतोय उभा, हो द्या आता शंभर एक चुका, शेवटी नाविलाज होईल, अशांतताच करायची त्यांना, त्याला काय नाविलाज आहे? मला सुद्धा धमक्या, बघून घेऊ, कचाट्याची मारून टाकू. हो हो, तुम्ही काय वेळ केलं मला, तुमच्याकडे असती मग करून तर बघा, समोरून या. आता नाविलाज आहे तुम्हाला, जर आता भावनाच बदलायची, अशांतताच पसरायची, त्याला मराठ्यांचा काय विलाज, त्याला काय विलाज आहे? मला विलाज नाही होणार, मी तर आता रोज येणार आहे, आता तर रोज येणार आहे. त्यांच्या एक ध्यानात नाही, ते दोघं करायला लावते बहीण भाऊ, त्यांच्या कार्यकर्त्याला पोस्ट टाकायला लावते, मारून टाकू याला, याला खलास करणार आहेत आम्ही. मला त्यांनी स्टेटमेंट दिलंय टीव्ही नाईनला बी, ते बी त्याला बी फिरायचं, म्हणजे मला त्यालाही फिरायचं. मी कधी म्हणलो पंकजाताई फिरू देऊ नका, कधी म्हणलो? उलट मी आपणच चॅनलला सक्सेस झाले, मी सांगितलं त्यावेळेस हे बरोबर नाही, प्रत्येकाला अधिकार आहे, तसं फिरू न देणं हे अधिकार आहे प्रत्येकाला. पण तुम्ही ज्या ज्या वेळेस विरोध केला, उपोषणाला नाव ठेवलं त्यावेळेस विरोध केला, आधी नाही. आणि तुम्हाला एकदा म्हणलो नाही पंकजाताईला पाडा किंवा mahavikasaghadi पाडा, एकदा बी नाही. पण हे आम्हाला माहिती आहे, हे वेळ निघून गेली की असं होणारच. तुम्ही जो कोण म्हणतो ना त्यासाठी जेवढे मारू दे, मारणार मारून टाकणार आहे मला, अरे मी बलिदान द्यायला तयार आहे मराठ्यांसाठी, पण माग हटायला तयार नाही. मला बिडात नाही येऊ देणार तुम्ही. तुमच्या बी नेत्याला महाराष्ट्रात फिरायचंय, तुमच्याकडे बी लोक आहेत ना. तुमची गुंडगिरी किती दिवस आम्ही सहन करणार आहेत? तुम्ही गुंडगिरी करताय किती दिवस? आमच्याकडे खुंकार लोक आहेत हो महाराष्ट्रभर. एवढा कच्चा लेचा प्याचा नाही आहे मराठा बी. तुमच्या बी नेत्याला महाराष्ट्रात फिरायचंय, तुमच्या नेत्याला मुंबईत फिरायचंय, तुमच्या नेत्याला पुण्यात संभाजीनगरला फिरायचंय. मला बिडात नाही येऊ देणार ना. हे धमक्या टाकायला लावा लागले काय बहीण भाऊ संकट गेल्यावर हे खेळायला लागलेत काय असले राजकारण तुम्ही लागले खूप करा खेळायला मराठीचा असा. याच्यासाठी मराठ्यांच्या नेत्यांनी बीडच्या मदत केली काय? व्यासपीठावर बसायला जागा नव्हती. हे अपमान आहे मराठ्यांच्या नेत्याचा आणि हार आहे ही मराठ्यांच्या नेत्याची. मी नाही हटत, मी नाही हटत, मरायला भेट नाही. मी मरायला तयार आहे, बलिदान द्यायला तयार आहे. मराठा समाज माझं रक्षण करायला महा मराठा समाज खंबीर आहे राज्यातला. माझं रक्षण करतोय मराठा समाज, गरज नाही मला कोणा संरक्षणाची. हा खंबीर आहे माझा. बघू किती दिवस होते. आता लेकराची तडफड व्हायला लागली वर. कसं काय एस पी साहेब त्यांची तीनशे सातची नोंद घेत नाहीत? कसं काय गुन्हे दाखल करत नाहीत? गृहमंत्री साहेबांचं गृहमंत्री साहेबांचं राज्य आहे ना, का अन्याय चाललाय? निवडणुका झाल्या की हे असं करणार, निवडणुका आली की मराठीची लई गरज आहे, परत मराठ्यांचेच संपणार. यासाठी मराठीत लोक नेते मोठे करायला लागले ते आमदार. वारे आमदार बघा, मराठीत जात संपले की तुम्ही संपला, तुम्हाला झाडूनच घ्यायला लागेल तिथं. वाशाने इथून मागे बी तुमच्या कान फडाला रिवायला लावलेले आहेत. वासावं जरा असला शाने तर मला शांतता नाही करायची. बघणार आहेत आम्ही किती दिवस सहन होतोय. हे किती दिवस दोघं बहीण भाऊ कार्यकर्त्याच्या हाताने मराठ्यावर हल्ले घडून आणते. जवळ सहन नाड्याला येते त्यावर करतील मराठीचं. हा उभा महाराष्ट्र बघतो, सगळ्या महाराष्ट्रात नजरा बीडकडे आहेत, काय काय व्हायला लागले. प्रचंड खतखत निर्माण झाली मराठ्यात. बघा काय करायचं, दोघं बहीण भाऊ ठरवतील, आमचा नाविलाज.